बुद्धिमत्तेच्या जोरावर श्रीमंत होता येतं, पण पैशाच्या जोरावर बुद्धिमान मात्र होता येत नाही. परिस्थितीची जाणीव झाली की आपोआपच माणसाची पावले ही योग्य दिशेलाच चालतात, कधी भरकटत नाहीत. आपल्यासोबत राहणारी व्यक्ती फक्त आपल्या मनासारखी वागत नाही म्हणून त्या व्यक्तीला चुकीचे समजणे हे देखील माणसाच्या दुःखाचे कारण असू शकते. आपलं सुख आणि आपलं दुःख योग्य व्यक्तीजवळच मांडा, कारण जर चुकून चुकीच्या व्यक्तीजवळ मांडलं तर लोक त्याचा फायदा घेतात, तुम्हाला समजून मात्र घेत नाहीत. दुष्कर्मातून पाप उत्पन्न होते आणि सत्कर्मातून पुण्य निर्माण होते. आपल्या कर्मातूनच मिळणारे फळ हे भोगल्याशिवाय माणसाला मुक्तता नसतेच. माणसांच्या मनात जसे विचार असतील त्याच प्रकारचे कर्म हे माणसाच्या हातून घडत असते. म्हणून विचार कायम चांगलेच ठेवा, म्हणजे कर्म हे चांगलेच घडतील. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी आणि आनंदी राहायला शिका. दुःखी राहिल्यामुळे आयुष्यातील प्रॉब्लेम सुटणार नाहीत, पण दुःखी राहिल्यामुळे आजचे सुखसुद्धा हातून निघून जाईल. रस्त्यावरती लिहिलेल्या मार्गदर्शकाप्रमाणेच जर आयुष्याच्या वाटेवरही असेच मार्गदर्शक फलक असते तर माणूस अगोदरच पुढे येणाऱ्या धोक्यापासून सावरला असता. कुटुंब प्रमुखाला मरण्याची जेवढी भीती वाटत नाही त्यापेक्षा जास्त आपल्या पाठीमागे आपल्या कुटुंबाचे काय होईल याची भीती जास्त वाटत असते. वेदांचा अभ्यास करणे तसे सोपं आहे, पण कुणाच्या तरी वेदनांचा अभ्यास करणे खूप अवघड असतं, कारण वेदना या दिसत नसतात. आपली प्रगती हीच खऱ्या अर्थाने आपल्याला पाठीमागे खेचणाऱ्या लोकांसाठी मोठी शिक्षा असू शकते. मनातील राग माणूस क्षणात दाखवतो, पण मनातील प्रेम दाखवायला मात्र माणसाला अख्खं आयुष्यही कमी पडतं. आपल्याला भेटणारी प्रत्येक व्यक्ती एकसारख्या स्वभावाची कधीच नसते, म्हणूनच माणसाला जीवनात अनुभवही भिन्नच येत असतात. ज्या माणसाचं टेन्शन घेऊन आपण खचून जातो तीच माणसं आपल्याकडे दुर्लक्ष करून मस्त रिलॅक्स राहिलेले असतात.